विकास मंत्री जयकुमारगोरे यांच्या मध्यस्थीनंतर रामोशी समाज बांधवांचे दहिवडीतील साखळी उपोषण अखेर मागे. रामोशी समाजाला घटनात्मक एसटीआरक्षण अंमलबजावणी करावी या मागण्यांसाठी राज्यभरात साखळी उपोषण सुरू असून त्या अनुषंगाने तहसील कार्यालय दहिवडी येथे गेल्या 4 दिवसापासून श्री संजय नाना जाधव, रवी नाईक यांच्यासह अनेक समाज बांधव उपोषणाला बसले होते. आज ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमारगोरे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन रामोशी समाज बांधवांच्या मागण्यांविषयी सरकार सकारात्मक असून त्या संविधानाच्या चौकटीत बसून सोडवाव्या लागतील. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांच्याशी चर्चा करून लवकर मार्ग काढू असा विश्वास त्यांनी उपोषणकर्त्यांना दिला. त्यानंतर हे साखळी उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष दौलतनानाशितोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणाबा गोरे, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक संघटनेचे धनाजी चव्हाण, वावरहिरे गावचे उपसरपंच नामदेव चव्हाण, ज्येष्ठ नागरिक आबाजी चव्हाण, संदीप चव्हाण, मल्हारी चव्हाण यांच्यासह मान्यवर व रामोशी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मागणी का करायची, याच्या दोन तीन गोष्टी आहेत. त्याचं काय म्हणजे सरकारी जे काही निकष आहेत त्या निकषाच्या ह्या बाबतीत जरी आपण विचार केला तर आपण ते 100% ते सगळे निकष आपण पूर्ण करतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर पहिली आपली स्वतःची एक वेगळी चालीरीती होती, आपल्या स्वतःच्या भाषा होती. अजून पण आपल्या माण तालुक्यामधील काही लोक, आपली जुनी जाणती लोक आहेत ते आपली स्वतःची भाषा आपण जतन केलेली आहे आणि आपण त्या भाषेमध्ये आपण बोलतो सुद्धा. मग हे आपलं वेगळंपण आहे. त्याच्यामुळं आपण एसटीच्या ज्या निकष आहेत त्यामध्ये आपण पूर्णपणे बसतोय. आपल्यावर आता जवळ 60-70 वर्ष आपल्यावर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय लवकरात लवकर कसा सरकारनं म्हणजे आपल्या मागण्या मान्य करून त्यांनी आपल्याला एसटीचं आरक्षण दिलं पाहिजे. हे नानांची जी मागणी आहे त्याला आपल्या सर्व रामोशी समाजाच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.